7:12च्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. माजी आमदार के. पी. पाटील यांनी माजी आमदार स्वर्गीय नामदेव भोईटे, माजी खासदार संजय मंडलिक यांच्यासह अनेकांबरोबर गद्दारी केली. फक्त स्वतःचा स्वार्थ बघण्याचं काम त्यांनी केलंय. 10 वर्षांची आमदारकी फक्त बिद्री कारखान्यासाठी वापरली, त्यांना आमदारकीचं महत्त्व काय कळणार? अशा या गद्दारांना जनताच घरात बसवेल असा विश्वास आमदार प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केला. कसबा वाळवे इथं झालेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. राधानगरी भुदरगड मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार प्रकाश आबिटकर यांची जाहीर सभा राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे इथं झाली. या प्रचार सभेला महायुतीच्या समर्थकांनी केलेली गर्दी पाहून आमदार आबिटकर हे हॅट्रिक करणार हे सांगण्यासाठी कुठल्या ज्योतिषाची गरज नसल्याचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा युवा अध्यक्ष अजित पवार यांनी सांगितलं. के. पी. पाटील यांना जनमत मिळत नसल्यानं त्यांनी मतदारसंघात पैशाचा mahapur सुरू केलाय. मात्र राधानगरीची स्वाभिमानी जनता त्याला भीक घालणार नाही. जनता आमच्या पाठीशी राहील असं आमदार प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. 10 वर्षात आमदारकी फक्त बिद्री कारखान्यासाठी वापरली, त्यांना आमदारकीचं महत्त्व काय कळणार अशी टीका आबिटकर यांनी केली. के. पी. पाटील यांच्या निष्क्रियतेमुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सलग 2 वेळा जनतेनं निवडून दिलं. लोकांच्या मनातील असलेल्या विकासाच्या कल्पना सत्यात उतरण्यासाठी आणि भविष्यात राज्यातील प्रगत मतदारसंघ म्हणून राधानगरीची ओळख निर्माण करण्यासाठी आपल्याला साथ द्या असं आवाहन आमदार आबिटकर यांनी केलं. राधानगरी विधानसभा मतदारसंघाच्या इतिहासात कधी नव्हे इतका प्रचंड विकास प्रकाश आबिटकर यांनी केलाय, तर दुसरीकडे मात्र लबाडीचं राजकारण करून लोकांना फसवण्याचा उद्योग सुरू आहे. आमच्या लाडक्या बहिणी महायुतीच्या पाठीशी आहेत, मात्र त्यांच्या सख्ख्या बहिणी विरोधात असल्याचं गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी सांगितलं. यावेळी जालिंदर पाटील, मानसिंग पाटील, विकास घारे, शहाजी कांबळे यांची भाषणं झाली. प्रचार सभेला विठ्ठलराव खोराटे, अरुण जाधव, ॲडव्होकेट प्रशांत भावके, विजयराव बलुगडे, सुभाष चौगले, सरपंच वनिता पाटील, अशोकराव फराकटे, राजेंद्र वाडकर, बाळासो नवणे, जी. डी. पाटील, भरत माळवी, शामराव भावके, श्रीकांत साळुंखे, अशोक वारके यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.